हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही म्हणता ना आज घरात इतकी शांतता का? तर अंशिका आणि देवांश गेलेले बाहेर फिरायला, त्यामुळं घरात इतकी शांतता आहे. तर मी करत होते तूप बघा, दोघं गेले म्हणून मला तूप करायचं होतं. एक मिनिट हं. पोरं मोबाईलला काही पण चिकट लावून ठेवते अगं, असं लोणी काढून तूप करायचं होतं मला. बरीच साय साचली होती, मधी मधी शिल्लक दूध आणण्यात आलं, त्यामुळं साय इतकी साचली नाही, तर इथं एवढी साचत नाही लवकर लवकर. ते दोघं गेलेले आहेत बघा आईंसोबत फिरायला. इथून तुम्हाला दिसणार नाही कदाचित, दिसते पण ह्या बघा, दिसतात आहे का तुम्हाला? हे बघा, देवांश आणि अंशिका तिकडं शाळेकडे गेलेले आहेत आईसोबत, म्हणून मी हे काम काढलं करायला. नाही तर देवांश म्हणतो मला मिक्सर लावून दे, असं देवांश आहे. चला मी आता एकदा तूप करते, नंतर तुम्हाला भेटते. काय झालं अंशू? अंशूला होतंय खूपच बोर, कारण देवांश झोपलेला आहे आणि दुकानात दुपारी खूपच बोर होतं. आम्हाला घरी जायचं होतं, पण अंशिकाच्या पप्पांनी तेन घरी गेले, त्यांनी आम्ही आल्यावर तू जा संध्याकाळी. बोर व्हायले आम्हाला पण. त्यात देवांश पण झोपलेला होता, घरी जायचं होतं. झोप मोड झाली का खूपच रडतो. अंशू, अंशिकाचे पप्पा आज लवकर आलेले. ए अंशू, शाळेत गेलती आज? मला पोटाचा खूपच त्रास व्हायलाय, ते खूप असं हे झालंय. हे बघा, खूप डेंजर झालंय, तसं दुखतंय ना, बोलताना असं दात लागतोय त्याला. काय करावं तेच कळेना त्याला. देवांश पण झोपलेला आहे, त्यामुळे खूप बोर व्हायलंय दुकानात. मला काही खाता येईना नाही, काय करावं. भूक तर इतकी लागली ना का सांगता येत नाही मला, इतकी भूक लागलेली ना. सकाळी फक्त थोडंसं खिचडी भात खाल्लाय, खातच नाही येईना काही. हा महाराजा किती छान झोपलाय, खूप रडून रडून झोपलाय आज. भूक लागली होती त्याला, शिरा आणला होता, शिरा दिलाय आईंनी पाठवून आता, पण खाल्ला नाही त्यानं, रडून रडून झोपी गेला. तर फ्रेंड्स, माझा ना कालपासून इतका दिवस, कालपासून आज पण इतका दिवस बोर चाललेला आहे ना का बस, नुसती रडतेच मी कालपासून. काय झालं काय माहिती.
काय करू नको इकडे. देवांचं चालूच राहतं खटपट खटपट. एक तर रात्री पण ह्या गाढवानं काय केलं माहिती आहे का? मी जेवायला जेवायला बसले होते. एकतर जेवायला रात्री उशीर झाला आणि मला तोंडानं काहीच खाता येईना, मला लागली होती भूक. जेवायला बसले, दोनच घास खाल्ले, त्यात इतका रडायला लागला बापरे. शेवटी मला तसंच हात धुवून उठावं लागलं. नको बाळा, तसंच उठले मी हात धुवून, नाही तर नाहीच जेवले. असं पोरगाही आहे, जेवून नाही दिलं त्यानं मला रात्री. सकाळी पण तसंच करत होता. आता पण घरून फोन आलता, म्हणे तू कसले तिकीट होते म्हणे त्यांचे, तर तू फेकून दिले म्हणे. पण मी फेकलेच नाही ते घरातून. मी घरातल्या वस्तू म्हणजे कामाचे असल्यावर मी कशाला फेकन ना. ते म्हणे तू फेकूनच दिले म्हणे माझे तिकीट. अंशू इकडे ये, इकडे ये माझ्याकडं 2 मिनटं. अंशू, पप्पाचे ड्रॉवर मधले कागद तू फेकले होते का बाहेर, का दादून फेकले? कोणी फेकले लवकर सांग. दादून फेकले? नीट सांग. ए वेड्या, बघा ती आत्ता म्हणती मला, म्हणे मम्मी पप्पाचे कागद मी फेकले होते म्हणे, दादून पण नव्हते फेकले. तर असं आहे बघा. आणि त्यांना काय, त्यांचा काय गैरसमज झाला का मीच फेकले. त्यांनी आत्ता फोन केला, ते म्हणे तू कागद फेकून दिले. म्हणलं मी फेकलेच नाही. ते म्हणे तूच फेकले म्हणे. आई पण चिडले आणि ते पण चिडले माझ्यावर. आता मी घरातल्या वस्तू मी कशाला फेकणार बरं? घरातल्या वस्तू समजा काही कामाचं असलं तर मी बघून ठेवते ना. कित्येक वेळेस असं झालं, कचऱ्यातल्या वस्तू मी उचलून ठेवल्या. काल नाही माझ्या, म्हणजे मी सकाळी बघितलंच नाही त्यांनी फेकलेले. आणि मी येताना बघितले, दुकानात येताना ते बाहेर कचऱ्याचे तिथं खाली पडलेले होते. तर माझ्या लक्षात नाही, निघताना माझ्या लक्षात नाही की म्हणायचं काही म्हणजे काय म्हणतात ते कामाचे आहे का. मी तशीच आले, एवढंच चुकलं फक्त माझं. आणि सकाळी गडबड होती, हितेनला जायचं होतं इंटरव्ह्यूला, त्यामुळं मी म्हणजे म्हणले नाही काही. खूप गडबडीत आले मी, आज केससुद्धा विचारले नाही. आता गेले बघा दोघं पण नगरला, माझ्याशी बोलले नाही दोघं पण, तसेच निघून गेले. आता दुकानी आले, देवांशला कॅडबरी दिली आणि तसेच निघून गेले, बोलले नाही. आता घरी गेल्यानंतर चिडतीनच. पण मी फेकलेच नाही. फेकले जर असते तर मी म्हणले असते का मी फेकले म्हणून. माझ्याकडून चुकी झाली तर मी म्हणते का मी केली म्हणून, ते काम मी केलं. मी केलंच नाही तर कसं काय मी म्हणणार का मीच केलं. त्यांचं तूच केलं, तू घराच्या बाहेर राहते, तुला कोणतीच गोष्ट माहिती नसती. इतकी बडबड केली ना फोनवरच.
असे बघा अवघड आहे. काल पण मला एका ताईची कमेंट आली का माझ्या पण घरात म्हणजे नाही का खूपच 3 मजली घर आहे म्हणे, मला 6 महिन्याचं बाळ आहे आणि घरात कोणीच काहीच काम करू लागत नाही, एकटी सगळं एकट्याच सगळं करतात. तर बऱ्याच म्हणजे अजून पण बऱ्याच ठिकाणी असं आहे आणि माहेरचे लोक पण म्हणजे त्यांना असं सपोर्ट नाही करत, काही येत नाही वाटतं. म्हणजे घरची वागणूक तशी असेल ना तर कसं काय येणार ते पण असं आहे. झाकणात नाही पेतायत, तसंच पे सांडतं. असं आहे बघा, असा विषय आहे आजचा. तर काय तुम्ही म्हणता का तू एकटीच व्हिडिओमध्ये बोलती, तर आमच्या घरी ना कोणालाच इंटरेस्ट नाही मध्ये असा व्हिडिओमध्ये येण्याचा आणि फोटो वगैरे म्हणजे सोशल मीडियाचा कोणालाच इंटरेस्टच नाही काय. फक्त ते मोबाईल बघायचा म्हणून बघतात. मोबाईलचं खूप नाद आहे बरं का, असं काही नाही की मोबाईलचा म्हणजे सोशल मीडिया ते इंटरेस्ट नाही, असं स्वतः कॅमेऱ्यात यायला इंटरेस्ट नाही, पण व्हिडिओ वगैरे बघतात असं आहे बघा. हे बघा त्यांच्यामुळे यांना बी सवय लागली आमच्यामुळं. अशी अशी कहाणी आहे, काय सांगावं. सगळ्यांचं सारखंच असतं म्हणा, काही वेगळं हे नाही. त्या ताईंची कमेंट मी वाचली, खूप मोठी कमेंट आहे बघा. माझ्या कालच्या व्हिडिओला आहे, आईचं आणि माझं झालं भांडण, त्या व्हिडिओला आहे बघा. तर त्या तुम्ही जाऊन बघा कमेंट काय आहे, तर खूप मोठी कमेंट आहे त्यांची. त्यांची तेव्हा कमेंट वाचून मलाच रडायला आलं का खरंच म्हणजे जगात अजून पण सासूरवास वगैरे हे सगळ्या गोष्टी चालू आहे, बऱ्याच ठिकाणी असं चालू आहे. त्यामुळे कमेंट माझी कमेंटला उत्तर द्या, नाही तर व्हिडिओ तरी बनवा. काय सांगणार ना, असे लोक सुधरत नसतात ताई. किती आपण प्रयत्न केले ना तरी पण नाही सुधरत. जे म्हणजे ज्यांच्या अंगातच ती खोड आहे, दुसऱ्याला वाईटच ठरवायचं, ते कसं काय सुधारणार हो, तुम्हीच सांगा ना. असं आहे बघा. तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल तर खरंच मला पण खूप वाईट वाटलं तुमची कमेंट वाचून. मला असं वाटलं की एक वेळेस माझंच बरं आहे, सगळ्यांपेक्षा माझं चांगलं आहे का मी इतकी चिडचिडी आहे तरी पण मला सासर छान मिळाले. म्हणजे अजून काय बोलणार ना, एवढंच की आपल्यालाच म्हणजे असं हे करून राहावं लागतं. आणि मेन मुद्दा म्हणजे जर कोणाचा सपोर्ट नसेल ना आपल्याला माहेराहून पण, तर मग अवघड आहे. त्यामुळे तर त्या कामाला माहेराहून पण सपोर्ट नाही आहे त्यांना. असं बघा हे कार्टून इथं कसे खेळतात बरं, असे घरी खेळत नाही आहे पोरं. आणि हो हो, राहून दे. आणि आमच्या घरात सगळ्यात मोठं वादाचं कारण म्हणजे ना देवांश. देवांश ना कामाच्या वेळेस इतका रडतो. या मुलांमुळे ना घरात जास्त वाद होतात. म्हणजे मुलं रडायला लागले का मला ऑप्शनच नाही राहत, यांनाच घ्यावं लागतं, यांनाच पाहावं लागतं. आणि यांना पाहायचं हे करायचं म्हणजे अर्धा एक तास कामाचा वेळ तर निघून जातो. तोपर्यंत आई त्या काम करून पण घेतात आणि त्यांनी ते काम केलं का मग याच्या पप्पाची पण चिडचिड होते आणि त्यांची पण, सगळं काम मलाच करावं लागतं असं त्यांचं म्हणणं येतं. आणि खरं साहजिक आहे, कोणाची चिडचिड होणारच नाही काम जास्त म्हटलं तर. आणि हे पोरं असे करतात, कामाच्या वेळेस रडतात, तर असा मुद्दा आहे बघा, काय सांगणार ना. तर चला ताई, तुमच्यासाठी तुम्ही म्हणले तर माझ्यावर व्हिडिओ बनवा. आणि व्हिडिओमध्ये मला काय बोलव ना, मला तेच सुचना नाही. सगळ्याची म्हणजे लग्न झालेल्या बायकांची सगळ्याची कहाणी सेम असते, सुख असो दुःख असो हे सगळं सारखंच असतं. आता म्हणजे हसणं खेळणं रडणं काम वगैरे हे सगळं चालूच राहतं आयुष्य म्हणल्यावर, आहे की नाही? त्यात काही नाही. सासर म्हणल्यावर काम तर करावंच लागतं, काम कोणालाच चुकत नाही. पण अशी म्हणजे काय म्हणतात ते, बोलून चालून चांगलं असलं ना घरातले सगळे लोक तर काहीच वाटत नाही कामाचं. त्या तुमचं तसं पण नाही आहे, म्हणजे तुमची परिस्थिती खूपच वेगळी आहे, मला शब्दात नाही सांगता येत आता ते. चला, खरंच तुमच्यासाठी खूप वाईट वाटतंय मलाच, का मी काहीच करू शकत नाही म्हणून. तर चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि एक परत का मी फेसबुकला पण माझं पेज आहे, तर फेसबुकला पण प्लीज मला फॉलो करा. आणि चला अंशिका, चला बाय बाय करा, करा बाय बाय सगळ्यांनी. आपण भेटू. चला सगळ्यांनी काळजी घ्या, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.